खरंच लाडकी बहीण योजनेप्रमाणे लाडका भाऊ योजना सुरू केली आहे का? आणि तुम्ही जर बारावी पास असाल तर महिन्याला सहा हजार रुपये कसे मिळणार? अशा सर्व प्रश्नांची उत्तरं सविस्तरपणे समजून घेऊयात या एकाच व्हिडिओमध्ये. त्यामुळे हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेनुसार पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळणार आहेत. पण राज्य सरकारला या निर्णयानंतर लाडक्या भावाचं काय असा प्रश्न विचारला जात होता. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पंढरपूरमध्ये लाडकी बहीण योजनेप्रमाणे लाडक्या भावांसाठी देखील योजना राबवल्याचं म्हटलं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी लाडक्या भावांसाठी ज्या योजनेची माहिती सांगितली ती नेमकी कशाची होती? बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना प्रति महिना सहा हजार रुपये, पदविका उत्तीर्ण असणाऱ्यांना आठ हजार आणि पदवी उत्तीर्ण असणाऱ्यांना दहा हजार रुपये देणार असल्याचं एकनाथ शिंदे म्हणाले. परंतु ही माहिती लाडका भाऊ योजनेची होती का, याबाबतची माहिती जाणून घेणं महत्त्वाचं आहे. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची माहिती पंढरपूर येथील कार्यक्रमात सांगितली. मग काय म्हणाले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पाहूयात. मुख्यमंत्री म्हणाले, आपण लाडकी बहीण योजना आणली तेव्हा काही लोकांनी आपल्यावर टीका केली. ते म्हणाले, लाडक्या बहिणीसाठी योजना आणलीत, पण आता लाडक्या भावांचं काय? मला त्यांना सांगायचं आहे की लाडक्या भावांकडेही आमचं लक्ष आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्यासाठी ही योजना आणली आहे. जो तरुण बारावी उत्तीर्ण झाला आहे त्याला दरमहा सहा हजार रुपये, डिप्लोमा केलेल्या तरुणाला आठ हजार रुपये आणि पदवीधर तरुणाला प्रति महिना दहा हजार रुपये महिन्याला दिले जातील. हा तरुण वर्षभर एखाद्या कारखान्यात इंटर्नशिप करेल, त्यानंतर तिथे त्याला कामाचा अनुभव मिळेल आणि त्या अनुभवाच्या जोरावर त्याला नोकरी देखील मिळेल. म्हणजेच एक प्रकारे आपण स्किल्ड मॅनपॉवर तयार करत आहोत. राज्यासह देशातील उद्योग जगताला कुशल तरुण पुरवणार आहोत. आपले तरुण त्यांच्या कामात कुशल व्हावेत यासाठी सरकार पैसे भरणार आहे. पुढे एकनाथ शिंदे म्हणाले, या योजनेअंतर्गत आपल्या राज्यातील तरुण ज्या कारखान्यात काम करतील, इंटर्नशिप करतील, तिथे त्यांच्यासाठी आपलं सरकार पैसे भरणार आहे. महत्त्वाचं म्हणजे इतिहासात पहिल्यांदाच एखाद्या सरकारने अशा प्रकारची योजना आणली आहे. या योजनेद्वारे बेरोजगारीवर आपण उपाय शोधून काढला आहे. या योजनेअंतर्गत आपले तरुण कारखान्यात इंटर्नशिप करतील आणि त्यांना सरकार स्टायफंड देईल. यानंतर पाहूयात की एकनाथ शिंदेंनी लाडक्या भावांसाठी कोणती योजना केली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकरिता तब्बल पाच हजार पाचशे कोटींची तरतूद करण्यात आली आहे. हे झालं, पण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची पात्रता नेमकी काय आहे, म्हणजेच कोणाकोणाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे ते पाहूया.
या योजनेसाठी उमेदवाराचं वय अठरा ते पस्तीस वर्ष असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर उमेदवार हा बारावी उत्तीर्ण, I T I, पदविका, पदवी किंवा पदव्युत्तर असावा. तसेच शिक्षण चालू असणाऱ्यांना मात्र या योजनेचा लाभ घेता येणार नाही. उमेदवार हा महाराष्ट्राचाच रहिवासी असावा. त्याचबरोबर उमेदवाराची आधार नोंदणी केलेली असावी व त्याचे बँक खाते आधार संलग्न असावे, म्हणजेच त्याचे बँक खाते आधार कार्डशी लिंक केलेलं असावं. इच्छुक उमेदवारांनी कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी करणं आवश्यक आहे. प्रशिक्षण कालावधी पूर्ण केल्यानंतर संबंधित उद्योगाकडून विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र सुद्धा दिलं जाणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची व्याप्ती. कार्य प्रशिक्षण म्हणजेच इंटर्नशिप कालावधी सहा महिने असणार आहे. उद्योग क्षेत्रात प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षणाद्वारे उमेदवारांना रोजगारक्षम करून उद्योगाकरिता कुशल मनुष्यबळ तयार करणार आहे. प्रत्येक आर्थिक वर्षात दहा लाख कार्य प्रशिक्षण म्हणजेच इंटर्नशिपच्या संधी उपलब्ध होणार असून या योजनेत प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक असे एकूण पन्नास हजार योजना दूत नेमणार आहेत. परंतु मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना कुठं सुरू होणार जाणून घेऊ. उद्योग हा महाराष्ट्रात कार्यरत असावा. या उद्योगानं कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. उद्योगाची स्थापना ही तीन वर्षांपूर्वीची असावी. त्याचबरोबर E P F, E S I C, G S T, certificate of incorporation, D P I, D P I T आणि उद्योग आधार नोंदणी केलेली असावी. तसेच शासकीय, निमशासकीय कार्यालय, महामंडळे व विविध क्षेत्रातील प्रकल्प, उद्योग, स्टार्टअप्स आस्थापनांनी आवश्यक मनुष्यबळाची मागणी ऑनलाईन नोंदविणं गरजेचं आहे. ज्या कंपन्यांमध्ये किमान वीस कर्मचारी कार्यरत असतील ते या योजनेसाठी पात्र असतील. त्याचबरोबर शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेचा लाभ घेण्यासाठी कागदपत्रांमध्ये आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, जन्म दाखला किंवा वयाचा दाखला, शैक्षणिक योग्यता प्रमाणपत्र, mobile number, passport size photo आणि बँक खाते पासबुक ही कागदपत्रे आवश्यक असणार आहेत. बाकी या योजनेबाबत आपणा सर्वांचं काय मत आहे, त्याचबरोबर ही माहिती आपणा सर्वांना कशी वाटली हे खाली कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच महत्त्वपूर्ण आणि लेटेस्ट अपडेट्स मिळवण्यासाठी महाराष्ट्र जीवनच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सला सबस्क्राईब आणि नक्की फॉलो करा. धन्यवाद.